बाबुळगाव बुद्रुक येथील शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी तहसीलदार यांना निवेदन. येवला तालुक्यातील बाबुळगाव बुद्रुक येथील महिलांनी शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळवण्याबाबत तहसीलदार आबा महाजन यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात वृद्ध महिला तसेच विधवा, अपंग, निराधार महिलांसाठी घरकुल योजना मिळाव्या, इंदिरा गांधी, श्रावणबाळ पेन्शन योजना, रेशन कार्डवर धान्य उपलब्ध करून द्यावे, बांधकाम विभागाच्या योजना, घरकुल, बचत गटाच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळावे अशा विविध मागण्या निवेदनात नमूद केल्या आहेत. अन्यथा आम्ही आमचे लोकहित जपण्याकरिता पुढच्या महिन्यात येवला तहसील कार्यालय येथे बिराड मुक्कामी मोर्चा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या प्रसंगी निर्मला भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. अखिल भारतीय आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ प्रदेशाध्यक्ष शरद राऊत, निर्मला भालेराव, बाबासाहेब भालेराव आदी बाबुळगाव बुद्रुक येथील महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
परंतु बरेचशा लोकांना धान्य मिळत नाही. त्याच्यानंतर ज्या काही 65 वर्षावरील ज्या महिला आहेत सर, ते मिळत नाही. तर या लोकांचे कारण कसं असतं, ग्रामपंचायतीवर सर आम्ही बरेच प्रयत्न केले, परंतु काही ठिकाणी घोषणबाजी पण चालती आणि गोरगरिबांच्या त्या ठिकाणी यांना योजनापासून वंचित राहतात. तर माझी एक आपल्याला सर्वांच्या वतीने एवढीच विनंती आहे सर, का यांना यांच्या काही शासकीय योजना असतील, निराधार योजना असतील, श्रावणबाळच्या योजना असतील, अपंगाच्या योजना असतील आणि घरकुलच्या योजना असतील सर, या मिळण्यात यावा.
निर्मला भालेराव, बाबुळगावची रहिवासी आहे. ह्या माझ्या सगळ्या महिलांना कुठल्याच गोष्टीच्या म्हणजे सुविधा मिळत नाही आहे. घरकुलमध्ये नाव येऊन सुद्धा त्यांचं चेक पडलेला नाही आहे किंवा घरकुलचं नाव येऊन जर ग्रामपंचायतीमध्ये जर गेलं ना, तर ते काय सांगतात, तुम्ही जागा बघा, तिथे आम्ही तुम्हाला बांधायला परमिशन देऊ. आता यांच्याकडे जर जागाच नाही आहे. मी सौ निर्मला बाबासाहेब भालेराव, मी बाबुळगाव येथे राहते. बाबुळगाव खुद्रुक आणि बुद्रुक दोन्ही गावाच्या अशा मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. अपंगांना काही अनुदान मिळत नाही, विधवांनासुद्धा काही कुठलाही पगार नाही. रेशनचा मोठा प्रॉब्लेम आहे. रेशनचे ऑनलाईन कार्ड म्हणजे ऑनलाईन झालेले नाही आहेत आणि त्यांना व्यवस्थित रेशनसुद्धा मिळत नाही. दुसरी गोष्ट घरकुलाचा विषय आहे. घरकुलाच्या नाव म्हणजे यादीत नाव आलेलं आहे, पण घरकुलची जागा नाही किंवा त्यांचे हप्ते पडलेले नाही, असे बऱ्याचशा काही समस्या आहेत गावामध्ये. दुसरी गोष्ट, बाबुळगावामध्ये गटारीचा खूप मोठा विषय आहे. गटारीचं ओपन गटारी असल्यामुळे प्रत्येकाच्या दारात पाणी जातं. सकाळ संध्याकाळ गावामध्ये खूप प्रकारे मोठे मोठे भांडणं होत असतात. हा मोठा विषय आहे माझा. या अनुषंगाने मी बाबुळगावच्या सगळ्या महिला घेऊन तहसीलदार साहेबांना भेटायला आले आहे आणि अशी सगळ्या महिलांची विनंती आहे की तहसीलदार साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या सगळ्या समस्यांचा हल करावा.